शुभ रात्री युटुब टीम. हा, ही रडते कशाला? कशाला रडते? आता माझी लाईट चालू होईल हं. बघा, काऊल न टाकता इकडे लाईट चालू होते. ए, तुला काय झालंय मला तेवढं सांग फक्त. हां, घरातली सर्व कामं तू करणार आहेस. बरं झालं आली, बरं झालं तू रडलीस म्हणून. इकडे दूध गेला टाकून. शानी शानी आमची स्वीटी शानी आहे. दूध गेला असता आटून आता. स्वीटी थोबडा फोडेल. तोंडली आणली, तोंडलीची भाजी बनवते. या अवदस आहे, हिला काय झालंय रे बाबा? हा स्वीटी, काय झालं बाबू तुला? काय करणार आज भाजी काय नव्हती. काय माझे काय झालंय पिल्लू तुला? काय हवंय तू सुटीला माझ्या? काय पाहिजे सुटीला? काय हवंय सुटीला माझ्या? बघूया बघूया काय हवंय ते. गाजर जोपर्यंत तिथे आहेत ना तोपर्यंत तुझं नाटकी चालू असणार आहेत. मी जाते, चल तुम्ही जाते. टाटा बाबू, चल. आता लाईट बंद झाली, आता मी जाते, लाईट चालू होईल. बघा झाली चालू. किती वेळा खाणार आहे ने घे. आता देणार ना, आता परत देणारच नाही मी तुला, लक्षात ठेव. चल निघ बाहेर जा, चल उडी मार, उडी मार, उडी मार आधी, उडी मार, घे उडी मार. जाडी एवढी तू जाडी आहेस, कशी उडी मारणार? मार उडी. 1 2 3 4. ए हे स्वीटीने कॅच पकडली, गेली स्वीटी खायला गाजर. स्वीटी गेली तिकडे गाजर खायला. माऊ पण गेला दूध पिऊन. जेवण बनवायचंय, काम करायचंय. हा तो भात बनवायचा आहे डॉगींचा. रेशनचे तांदूळ संपलेत, आता घरचे तांदूळ टाकायला गेले ना, काय करू. आता हे गाजर पहिले उचलून ठेवते फ्रीजमध्ये. आता ही पागल आहे ना, अजून येईल नाही, बेकार आहे स्वीटी. खोबरं आहे, भाजीला पाहिजे म्हणून काढून ठेवते. हे लिंबू ठेवलेत खूप दिवस झाले फ्रीजमध्ये, बघूया जिवंत आहेत काय. लिंबू आणि मिरची बरोबर फ्रीजमध्ये कधी ठेवू नका डब्यामध्ये. जवळजवळ 2 महिने लिंबाला झाले. आपण बघूया लिंबू चांगले आहेत का. बघूया आता लिंबू चांगले आहेत का. 2 महिने झाले. एक लिंबू खराब झालाय फक्त. हा, बाकीचे अजून चांगले आहेत लिंबू. वा वा वा, शबास संगी शबास. 2 महिने झाले मी लिंबू ठेवलेले फ्रीजमध्ये, खूप छान आहेत अजून. बघा, पॅकिंग करून फ्रीजमध्ये लिंबू ठेवून द्या. मी आता धुवून दुसऱ्या डब्यात टाकून ठेवते, थोडे सुकवून. दिवसभर कामातून वेळ नाही भेटत आहे, घरी लक्ष नाही का राहत. आता मी हे लिंबू दुसऱ्या डब्यात भरून ठेवणार आहे. बघा, 2 महिने खायचे लिंबू ठेवलेले लिंबू अजून खूप चांगले होते. अरे बाबा, एक काढायला लागेल. अरे बाय बाय, टाटा, शुभरात्री. बर्फामध्ये नाही ठेवायचं, बर्फाच्या खाली ठेवायचं. अंडी आहेत. मी आणले खेळायला माझ्यासाठी. बघा. शुभरात्री. चला बाय बाय, टाटा. वेळ नाही भेटत आहे जरा पण.